नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचंच खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण दरवर्षीप्रमाणेच यावर्षी देखील छान अशी चमचमीत उपवासाची थाळी बनवत आहोत. या थाळीमध्ये मी भरपूर सारे नवनवीन प्रकार तुमच्यासोबत शेअर केले आहे. यातील एखाद दोन जरी प्रकार तुम्ही बनवले तरी देखील तुमच्या उपवासाची नक्कीच रंगत वाढणार आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आणि त्याचसोबत भरपूर साऱ्या टिप्सने परिपूर्ण असल्यामुळे video पूर्ण बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर बनवणार आहोत आपण उपवासाची भाजी म्हणजेच बटाट्याची चटणी. त्याकरिता एक पॅन घेतलाय, त्यामध्ये टाकूयात अर्धा चमचा तूप. तुपाचं प्रमाण मी या ठिकाणी कमीत कमीच करणार आहे, तुम्हाला हवं असल्यास जास्तही वापरू शकता. आता यामध्ये टाकूयात अर्धा चमचा जिरे. जिरे छान असे फुलले की लगेचच टाकूयात हिरव्या मिरचीचा ठेचा. तर हा हिरव्या मिरचीचा ठेचा ना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि जर तुम्ही उपवासाला जिरे कोथिंबीर खात नसाल, नाही वापरली तरीही चालेल. सोबतच चवीनुसार मीठही टाकलं. मीठ मिरचीवरच टाकायचं, यामुळे मिरचीची टेस्ट आणखी जास्त छान लागते. आता हे छान असं परतवून घेतलं आणि आता टाकतीये तीन उकडून मॅश करून घेतलेले बटाटे. सोबतच टाकूयात अर्धा वाटी जाडसर शेंगदाण्याचा कूट. तर शेंगदाणे अगोदर भाजून नंतर थोडेसे मिक्सरला जाडसर दळून घेतले होते. आता संपूर्ण साहित्य छान असं परतवून घेऊयात आणि नंतर यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊयात. यावेळेला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. तर बघा, साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण खोलतीये. आपली या ठिकाणी छान अशी चमचमीत बटाट्याची चटणी किंवा उपवासाची भाजी तयार झाली आहे. यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धा चमचा लिंबाचा रस टाकलाय. पुन्हा एकदा परतवून घेऊयात आणि गॅस लगेचच बंद करूयात. लिंबाचा रस सर्वात शेवटी टाका. आता गॅस बंद करते आणि चटणी साईडला ठेवून देते. पुन्हा एकदा पॅन गॅसवर ठेवलेला आहे. आता आपण बनवणार आहोत sabudana खिचडी. त्याकरिता पुन्हा एकदा पॅनमध्ये एक चमचा तूप टाकलं. तूप छान असं गरम झालं की अर्धा चमचा जिरे टाकते. जिरे छान असे फुलले गेले की पाव वाटी कच्चे शेंगदाणे टाकूयात. आता हे शेंगदाणे ना आपल्याला छान असे खमंग कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. जोपर्यंत या शेंगदाण्यांचा रंग बदलत नाही आणि हे छान असे या पद्धतीने फुटत नाही ना तोपर्यंत. शेंगदाणे परतून झालेत. आता टाकूयात चार ते पाच हिरव्या मिरच्या, ज्यांची मी मधोमध या पद्धतीने काप करून घेतलेले होते. या मिरच्या ना अशाच खिचडीसोबत तोंडी लावण्याकरिता फारच चविष्ट लागतात, त्यामुळे या मी वापरलेल्या आहे. तुम्हाला नसेल वापरायच्या, नाही वापरल्या तरीही चालेल. मिरच्या छान अशा तळून झालेल्या आहेत. आता लगेचच टाकूयात एक चमचा मिरचीची पेस्ट. याऐवजी तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. चवीनुसार मीठही टाकलंय. मिरचीवरच मीठ टाकलं की तुम्हाला अगोदरच सांगितल्याप्रमाणे मिरचीची टेस्ट आणखी जास्त छान येते. व्यवस्थित परतवून झालंय. आता टाकूयात एक मॅश केलेला बटाटा.
बटाटा मॅश करण्याऐवजी तुम्ही काप करून घेतले तरी देखील चालणार आहे. पुन्हा एकदा छान असा परतवून घेते, म्हणजे बटाट्याला देखील थोडीशी मिठाची आणि मिरचीची टेस्ट येईल. आता लगेचच टाकूयात एक वाटी छान असा भिजवून घेतलेला साबुदाणा. साबुदाणा मी रात्रीच छान असा हलक्या हाताने धुवून नंतर बोटाचा एक पेर बुडून वरती येईल इतकं पाणी मी यामध्ये टाकलं होतं आणि हा साबुदाणा अगदी छान असा व्यवस्थित मोकळा सुटसुटीत भिजला गेलाय. साबुदाणा आता यामध्ये व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे, जोपर्यंत याला हलकीशी तुपाची कोटिंग होत नाही तोपर्यंत. ही टिप्स तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, यामुळे साबुदाणा खिचडी छान अशी मोकळी सुटसुटीत होते. साबुदाणा हलकासा परतवून झाला. आता यामध्ये टाकतेय पाऊण वाटी शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट एकदम बारीक वापरलाय, यामुळे देखील साबुदाणा खिचडी छान अशी मोकळी सुटसुटीत होते. आता जरा वेळ ना ही खिचडी अशीच परतवायची, यावर झाकण ठेवायची घाई करायची नाहीये. जरा वेळ साबुदाणा छान असा परतला गेला की आता यावर झाकण ठेवूयात आणि फक्त दोन ते तीन मिनिटे वाफ काढून घेऊयात कमी गॅसवर. आता दोन ते तीन मिनिटे झाली आहेत, झाकण खोलून बघते आपली मस्त अशी गरमागरम मोकळी सुटसुटीत आणि मऊ लुसलुशीत साबुदाणा खिचडी तयार झाली आहे. यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक चमचा साखर टाकते, व्यवस्थित मिक्स करून घेते आणि बघा किती मस्त अशी मोकळी सुटसुटीत आणि मऊ लुसलुशीत आपली साबुदाणा खिचडी तयार झाली आहे. गॅस बंद करूयात आणि झाकून साईडला ठेवूयात. आता आपण पटकन बनवणार आहोत कवठाची चटणी, कारण महाशिवरात्रीला कवठाला फारच महत्त्व आहे, हे आवर्जून खावं असं म्हटलं जातं. त्याकरिता एक कवठ छान असं फोडून घेतलं, यांतील पूर्ण गर काढून घेतलाय, तो मिक्सरच्या भांड्यात टाकलाय. एक वाटी कवठाचा गर होता, त्याच प्रमाणात अर्धा वाटी गूळ टाकतीये. गूळ थोडासा चाकूने कट करून घेतला होता. सोबतच तीन हिरव्या मिरच्या आणि चवीनुसार मीठ टाकते. हवं असल्यास तुम्ही जिरापूड आणि कोथिंबीरही वापरू शकता. बघा तयार झाली आपली कवठाची छान अशी चटपटीत चटणी. मस्त आंबट गोड आणि तिखट चवीची ही तयार होते. ही दोन दिवस तरी आरामशीर टिकते. ही तुम्ही उपवासालाच नाही तर एरवी कधीही चपातीसोबत देखील खाऊ शकता. आता ही देखील साईडला ठेवून देऊयात. आता आपण पटकन बनवून घेऊयात फोडणीचं ताक, कारण सध्या उन्हाळा सुरू झालाय आणि आपण भरपूर सारे असे चमचमीत उपवासाला पदार्थ खातोय, तर नक्कीच ते पचनही व्हायला हवेत ना. म्हणून मी पाव लिटर घट्टसर ताक घेतलंय. आता गॅसवर एक पातेलं ठेवलंय, त्यामध्ये टाकूयात अर्धा चमचा तूप. तुपाऐवजी शेंगदाणा तेलही वापरू शकता. तूप गरम झालं की यामध्ये टाकूयात पाव चमचा जिरे. जिरे आपल्याला छान असे फुलू द्यायचे आहेत. सोबतच टाकूयात एक चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा. हवं असल्यास थोडंसं किसलेलं आलं देखील वापरू शकता.
माझ्याकडे सध्या उपलब्ध हो नव्हतं त्यामुळे मी नाही वापरलंय. मिरची छान अशी परतली गेली की लगेचच हे ताक टाकूयात. यावेळेला गॅसची फ्लेम मात्र कमीच ठेवा. सोबतच टाकूयात चवीनुसार मीठ आणि चवीनुसार साखर. तर ताक माझं अजिबात आंबट नव्हतं त्यामुळे मी कमीच साखर वापरली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि फक्त हे ताक आपल्याला गरम करून घ्यायचंय, याला जास्तही उकळी येऊ द्यायची नाहीये, म्हणजे मग हे फुटणार नाही. तर बघा थोडंसं आपलं ताक गरम झालंय. आता लगेचच यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही जर उपवासाला पुदिना खात असाल तर पुदिना पावडर किंवा चाट मसाला टाकला तरी देखील चालणार आहे. अगदी चविष्ट आणि पाचक आपलं फोडणीचं ताकही तयार झालंय. गॅस बंद करूयात आणि थंड होण्याकरिता फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. आता मी बनवणार आहे झटपट तयार होणारे राजगिऱ्याचे घावण. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे पटकन बनवूयात. त्याकरिता एक कप राजगिरा पीठ घेतलंय, हे मार्केटमध्ये सहजतेने उपलब्ध होतं. सोबतच अर्धा चमचा जिरे टाकले, एक चमचा टाकूयात हिरव्या मिरचीचा ठेचा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. संपूर्ण साहित्य टाकून झालंय. आता याचं छान असं पातळसर मिश्रण तयार करून घ्यायचंय. त्याकरिता यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकायचंय आणि छान असं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. पाणी अगदी थोडं थोडं करत टाका, म्हणजे यामध्ये अजिबात गुठळी तयार होणार नाही. तर एक कप मी राजगिऱ्याचं पीठ घेतलं होतं, त्याच्या प्रमाणामध्ये किती पाणी लागलं मी तुम्हाला ते पुढे सांगते. आता या ठिकाणी बऱ्याच जणांना विकतचं रेडीमेड राजगिरा पीठ आणायचं नसेल तर त्यांनी हलकासा राजगिरा भाजून घ्यायचा आणि नंतर मिक्सरला दळून घ्यायचा. आपलं अगदी झटपट असं राजगिऱ्याचं पीठ घरच्या घरी तयार होतं. तर बघा हे राजगिऱ्याचं मिश्रण बनवण्याकरिता माझा एक कप पाणी टाकून झालंय, दुसराही कप भरून घेतलाय. तर साधारणतः मला या ठिकाणी दीड कप पाणी हे लागलं असेल. यापेक्षा थोडंफार पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, कारण काही जणांचं राजगिऱ्याला पाणी जास्त लागेल तर काहींच्या राजगिऱ्याला पाणी कमीही लागू शकतं. तर बघा या पद्धतीने आपल्याला सरसरीत असं हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर बघा पुन्हा एकदा मी एक कप पाणी घेतलं होतं, त्यातील एवढं पाणी माझं शिल्लक राहिलंय. आता हे मिश्रण ना आपण दहा मिनिटे साईडला ठेवून देऊयात, म्हणजे हे पीठ व्यवस्थित असं यामध्ये भिजेल आणि तोपर्यंत आपण दुसरे देखील पदार्थ बनवू शकेल. आता मी या ठिकाणी रताळ्याचे काप बनवणार आहेत, त्याकरिता या ठिकाणी तीन रताळे घेतली आहेत. आता ही मी ना अशा पद्धतीने साळून घेते, म्हणजे याचं साल पूर्णतः काढून टाकते. हे कुरकुरीत रताळ्याचे काप चवीला फारच चविष्ट लागतात, नक्कीच तोंडाची चव वाढते. तुमच्या जर तोंडाला चव नसेल तर एरवी देखील तुम्ही असेच काप बनवून दुपारच्या वेळेला खाऊ शकता. पौष्टिकही आहेत आणि लहान मुलांकरिता तर जास्तच फायदेशीर. या पद्धतीने सगळे रताळे मी छान असे साळून घेतलेले आहेत. हे लवकर काळे पडतात, त्यामुळे मी एका बाउलमध्ये पाणी घेतलंय, अर्धा चमचा मीठ टाकलंय. आता यामध्ये ना हे रताळी टाकते.
म्हणजे ही काळी पडणार नाहीत. एक रताळं वरती ठेवलंय कारण याचे आपण लगेचच काप करणार आहोत. तर बघा या पद्धतीने अगदी छान असे पातळ पातळ आणि लांब लांब आकाराचे आपल्याला हे रताळ्याचे काप करून घ्यायचे आहेत. पातळ आकारामध्ये कट केले की रताळे छान असे कुरकुरीत परतलेही जातात, लवकरही शिजतात आणि दिसायला देखील छान दिसतात. तर बघा साधारणतः एवढ्या जाडीचे हे काप तयार करून घ्यायचे आहेत. तर बघा अशा पद्धतीने संपूर्ण रताळ्याचे काप तयार करून झालेले आहेत. आता मी एक सुती कपडा घेतलेला आहे किंवा नॅपकिन घेतलाय, यावर संपूर्ण रताळ्याचे काप टाकूयात, म्हणजे हे छान असे कोरडे होतील. यातील संपूर्ण एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. आणि हे काप आपण अगोदर मिठाच्या पाण्यात ठेवलेले असल्यामुळे आता ते अजिबात काळे पडणार नाहीये. बघा या पद्धतीने आपल्याला हे रताळ्याचे काप छान असे कोरडे करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे कुरकुरीत काप बनवण्याकरिता लागणार आहे थोडासा जाडसर मिक्सरला दळलेला राजगिरा. तर मगाशी मी राजगिराचं जे पीठ घरी बनवलं होतं ना त्याच्याच वरचं हे चाळण आहे. सोबतच अर्धा चमचा लाल तिखट, जिरेपूड आणि चवीनुसार मीठ घेतलंय. संपूर्ण साहित्य मिक्स करूयात. हवं असल्यास तुम्ही यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लिंबाचा रस देखील वापरू शकता. यामुळे देखील हे काप आणखी जास्त चविष्ट तयार होतील. संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स झालंय. आता हे काप यामध्ये घोळवून घ्यायचे आहेत, म्हणजे या साहित्यांचं छान असं याला कोटिंग होईल आणि रताळ्याच्या कापलाही टेस्ट छान येईल. व्यवस्थित कोट करून झालं लगेचच परतवून घेऊयात. त्याकरिता पॅनमध्ये अर्धा चमचा तूप टाकते. हे काप ना आपल्याला फक्त शॅलो फ्राय करून घ्यायचे. तुपाचा वापर मी या ठिकाणी कमीत कमीच करतीये. तूप हलकसं गरम झालं की लगेचच यामध्ये हे काप टाकूयात आणि छान असे एकदम कमी गॅसवर दोनही साईडने कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. थोडासा राजगिरा या रताळ्यांपासून वेगळा निघतो, पण काहीच हरकत नाहीये. या रताळ्याच्या कापांना टेस्ट अगदी मस्त येते. एका साईडने परतवून झाले की दुसऱ्या साईडने देखील छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. बघा आपले या ठिकाणी छान असे कुरकुरीत रताळ्याचे काप तयार झाले आहेत. हे काप जास्त वेळापर्यंत कुरकुरीत राहण्याकरिता एखाद्या जाळीवर ठेवा, म्हणजे यांतील पूर्णतः वाफ व्यवस्थित निघेल आणि हे छान असे जास्त वेळापर्यंत कुरकुरीत राहतील. सेम पद्धतीने उरलेले हे काप तळून घेते. आता आपण पटकन असं हे घावणही बनवून घेऊयात, कारण आपली संपूर्ण थाळी तयार झाली आहे. त्याकरिता पुन्हा एकदा सेम पॅन गॅसवर ठेवलेला होता. यामध्ये अशा पद्धतीने तयार करून घेतलेलं संपूर्ण मिश्रण हव्या तेवढ्या गोल आकारामध्ये टाकून घ्यायचे. अगदी मस्त अशी यांना जाळी पडते आणि छान असे कुरकुरीत हे घावण तयार होतात. फक्त पाव चमचा तूप मी टाकले, तूप जास्तही टाकण्याची गरज नाहीये.
फक्त हे घावण बनवण्याकरिता शक्य असल्यास नॉनस्टिकचा पॅनच वापरा, यावर हे घावण खूपच पटापट तयार होतात. तर बघा, एका साईडने थोडेसे हे घावण कुरकुरीत झाल्यासारखे वाटले किंवा वरील साईड कोरडी झाल्यासारखी वाटली की लगेच हे पलटवून दुसऱ्या साईडने देखील परतवून घेऊयात. लक्षात घ्या, हे घावण बनवत असताना आपल्याला गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे, त्यावेळेलाच हे घावण छान असे कुरकुरीत तयार होतात. बघा, दुसरी साईड परतली गेली आहे. अगदी मस्त असे खमंग दोनही साईडने हे घावण मी बनवून घेतले. जबरदस्त जाळी पडली आहे. लगेचच आपलं उपवासाचं ताट किंवा उपवासाची थाळी सर्व करूयात. बघा, आपले हे घावण मस्त असे तयार झाले आहेत. सोबतच साबुदाण्याची मोकळी सुटसुटीत मऊ लुसलुशीत खिचडी, बटाट्याची चटणी, चटपटीत चवीची कवठाची चटणी, पाचक मसाला ताक आणि थोडेसे रताळ्याचे काप. चमचमीत असा आपला आजचा बेत हा तयार झालेला आहे. आजची ही थाळी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. यातील संपूर्ण साहित्य एकापेक्षा एक जास्त चविष्ट असल्यामुळे तुम्हाला ही थाळी नक्कीच आवडली असणार आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात.